राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचा सव्वीसावा वर्धापन दिन आज पुण्यात साजरा होतोय. मात्र वर्धापन दिनीच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला दोन मोठे हादरे बसलेत. पश्चिम महाराष्ट्रात शरद पवार गटात धक्का बसणार आहे, कारण सांगलीत राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते वैभव पाटील आणि साताऱ्यातील सत्यजित पाटणकर यांनी भाजपची वाट धरली आहे. सांगलीच्या विट्याचे माजी नगराध्यक्ष आणि राष्ट्रवादी शरद पवार गटाचे युवा नेते वैभव पाटील भाजपात दाखल होणार आहेत. मुंबईमध्ये भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या उपस्थितीत वैभव पाटील आपल्या समर्थकांसह भाजपात प्रवेश करणार असून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला मोठा धक्का समजला जातोय. वैभव पाटील हे माजी आमदार सदाशिव पाटील यांचे सुपुत्र असून नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत त्यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून निवडणूक देखील लढवली होती. मात्र निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव झाला होता. सत्यजित पाटणकर भाजपमध्ये जाणार असल्याची काही महिन्यांपासून राजकीय वर्तुळात चर्चा सुरू होती. भाजपमध्ये जाण्याच्या अनुषंगानं सोमवारी पाटणकरांची कार्यकर्त्यांसमवेत बैठक पार पडली. सत्यजित पाटणकर हे माजी मंत्री विक्रमसिंह पाटणकर यांचे पुत्र आहेत.